नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही सकाळी यशच्या शाळेवर आलो. यश पण आलेला आहे सोबत. इथे यशची शाळा आहे. गाडी आली मागून, हा थांब. तर ही आहे यशची शाळा. असा आहे ग्राउंड. ही लेकराला खेळण्यासाठी बनवलेला आहे. टायर खराब होऊन जाते तशानं. चांगलं खेळ आहे ना. गेटच्या बाहेर जाऊ नको. हम्म. शाळेमधून आम्ही आता चाललो. इथंच बाजूला पाणी फिल्टरचा प्लॅन्ट आहे. त्या पाणी फिल्टरचा प्लॅन्ट दाखवतो तुम्हाला. हे आहे पाणी फिल्टरचं गेट. असा आहे प्लॅन्ट.
तिकडे गेलतो घरी, तिथं तिथं तिथं
कुठं? हम्म चढ आहे खूप इथं. आता माळच आहे समोर.
घरी जायचं.
हा, सायकल जमते का तुला? घे घे. पहा किती चढ आहे. चढत नसली तर बेजार होऊ नको. पूर्ण असा माळाच्या पायथ्यालाच प्लॅन्ट बनवलेला आहे. यश गेलं पहा समोर सायकल घेऊन. पायानं जाऊ आता. सायकल ठेवू इथं, ठेवून इथं ठेवू, इथं ठेवू. हो, सायकल इथं ठेवून दे. इथं इथं ठेवूया इथं. हम्म नको, लई चढ चढ आहे, चढ आहे, राहू दे. ए इथंच इथंच लाव. बनला बनला बनला, ठेव. लई चढ आहे, पाय दुखतात रे भैया.
यशची सायकल आता इकडे खाली लावली, इकडे लावली पहा खाली. आणि आम्ही आता इकडे वर माळावर चलो टाक्याकडं. थांब, पळू नको, पळू नको, पाय दुखतात उद्या. इतका चढ आहे, दम येते पहा, इतका उंच माळ आहे. हे पहा, या माळावरून तुम्हाला असं दिसते प्लॅन्ट. हे जे दोन पाण्याचे जे तुम्हाला गोल गोल हौद दिसायलेले आहेत, पाणी फिल्टर होण्याचे आहेत. याच्यामध्ये काय होते, एका हौदामध्ये पाणी तिकून तळ्याचं येते आणि दुसऱ्या हौदामध्ये या इथून मधामधून हे जे दिसायलेलं निळा पेंट मारलेला आहे, या पेंटच्या त्या तिथं एक असं मधामध्ये दोन्हीच्या मधात सर्कल बनवलेलं आहे पाणी फिरण्याचं. हे तर तिथं पाणी या या पहिल्या गोलमधलं हौदातलं पाणी असंच मोटरनं इकडे या सर्कलमध्ये जाऊन इथं फिरून याच्यातून फिल्टर होऊन पाणी इकडं पाईपलाईन केलेली आहे आणि ती पाईपलाईन अशी आणलेली आहे इकडं. यश पडशील पडशील अशी इकडून खालून पूर्ण या कंपाऊंडच्या काठाकाठानं वरती आणलेली आहे टाक्याकडे पाहे हे. आणि इथून हे पाहे कनेक्शन दिलेलं आहे टाक्यामध्ये आतमध्ये जाण्याचं. हे हे पाईप जे आहे ते हे आतमध्ये पाणी जाण्याचं आहे इनलेट. आणि ते पलीकडला जे आहे हे हे पाईप हे पाईप खाली आलेला आहे आउटलेटचा, ते पलीकडे कॉकात. तर पाईप पहा, पाईप लय मोठमोठाले पाईप आहे. पाईपाची गोलाई तुम्ही पाहू शकता, तीन साडेतीन फूट उंची आहे पाईप आणि असा खूप मोठा आहे पाईप. कॉक पहा किती मोठमोठाले कॉक आहेत. हे याला इकडं अलीकडं फिरवलं की चालू होते, पलीकडं असं केलं की आता हे बंद आहे, अलीकडं फि वळलं की पाणी चालू होते. तर असं आहे पहा हे टाकं दुरून काही लई मोठं दिसत नाही, मात्र इथं आल्यावर पहा जवळ किती मोठा पाईप आहे. हे पहा, असं घेऱ्यामध्ये पण बसत नाही हाताच्या. आता इथं प्लॅन्ट चालू झाला की इथं कोणाला येऊ देत नाही. इथं स्पेशल सिक्युरिटीसाठीच बनवलेलं आहे हे. हे एक छोटी विहीर आहे इथं बाजूला, आग्यामुळे बसलं मित्रांनो इथं.
हे पहा किती मोठा आग्यामोळ आहे. या टाक्याच्या बाजूनं
बनवलेलं.
पूर्ण मोठी गाडी फिरू शकते. या टाक्याला एकदम वरती आग्यामोळ पण बसलेला आहे, खूप मोठा. वर जाण्यासाठी ही सीडी बनवलेली आहे इथं, एकदम जबरदस्त सीडी बनवलेली आहे पहा, गोल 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 गोल. आणि याच्यावर इथं हे केलेलं आहे.
परवानगा परवानगीशिवाय टाकीच्या कामावर जाण्यास सक्त मनाई आहे.
शिवाय टाकीच्या काम जाण्याचा सक्त मनाई आहे. हे इथं सूचना दिलेली आहे, महाराष्ट्र जीवन विभाग नांदेड.
आदेशानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरण
हे पहा इथं सूचना बोर्ड लावलेला आहे, वर कोणी जाऊ नये म्हणून. बराबर आहे.
नांदेड.
इतकी उंच टाकी आहे, काही पण तुमच्यासोबत धोका होऊ शकते, त्यासाठी इथं सांगितलेलं आहे.
डोळे फिरायले बाई.
आम्ही खालूनच पाहिली टाकी आणि खालूनच चाललो आम्ही. फक्त आम्ही असा एक चक्कर मारलेला आहे या टाक्याला आणि खालूनच आम्ही चाललो. तर असं कंपाऊंड वळलेलं आहे पाय पूर्ण. लई मोठं प्लॅन्ट आहे. असा प्लॅन्ट आमच्या तालुक्यामध्ये एकच आहे. पूर्ण तालुक्याला इथून पाणी जाणार आहे.
आपलं घर दिसते, झूम करून दाखवा.
हम्म. चाललो आता आम्ही खाली.
ते आपलं घर.
हे आहेत पहा दोन पाण्याचे हौद, लय मोठमोठाले हौद आहेत. एकदम जवळून दाखवतो तुम्हाला. पोहणं असेल तर पाण्याच्या जवळ जावं, नाही तर पाण्याच्या जवळ जाऊ नये. हे आहे एक हौद, वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. हे याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त भरलेलं आहे या हौदामध्ये. हे पूर्ण बिल्डिंग अधिकाऱ्याला राहण्यासाठी बनवलेली आहे. सुरुवातीला तळ्याचं पाणी या हौदामध्ये येते अगोदर, आणि या हौदामधून इथं पास होते. हे इकडं इथं हे जे दिसायले ना, हे हे वरती जाते, असं इथं पास होते. आणि इथं पास झाल्याच्या नंतर तिकडं पलीकडे हौदामध्ये कसं जाते ते तुम्हाला दाखवतो. इथं पास झाल्याच्या नंतर तेच पाणी त्या सिमेंटच्या बंबूमधून वरती येते. वरती आल्याच्या नंतर हे पहा, हे खालून जे दाखवलेला बंबू आहे ते हे आहे, इथून पाणी वरती येते. वरती आल्याच्या नंतर इथं पडते, या पायऱ्या पायऱ्यानं पूर्ण पाणी इथं पडते चौकून. याला गोल राऊंड बनवलेला आहे चौकून, याच्यामध्ये पाणी पडते आणि इकडं जाते. ते तेच पाणी इकडं समोर जाते आणि समोरून तिकडं खाली उतरते. इकडं कसं उतरते, त्या साईडकडून मी वरती आलतो पायऱ्यानं, इकडून खाली उतरायलो. बापा, तिकडून खाली खालून तिकडं बनवलेलं आहे ना ते, हे इकडून खालून याच्यामध्ये येते या हौदामध्ये. आणि इथं पाणी शंभर टक्के फिल्टर झाल्याच्या नंतर जाते वरती टाक्याकडं वापरण्यासाठी सप्लाय देतात. तर असा आहे हे प्लॅन्ट, खूप मोठा प्लॅन्ट आहे. डिटेलमध्ये माहिती आहे. असा एक बोर्ड लावलेला आहे, या बोर्डवर या प्लॅन्टची टोटल माहिती आहे. या योजनेचं मिशन आहे जलजीवन मीशन, हर घर जल असे योजनेचं नाव आहे. एकशे बत्तीस गावे, गावाचे नाव मोजे एकशे बत्तीस गावे, ग्रीड तालुका हदगाव व हिमायतनगर जिल्हा नांदेड. पाणी पुरवठा योजनेचे नाव एकशे बत्तीस गावे, पूर्ण एकशे बत्तीस गावाला मित्रांनो हे पाणी फिल्टर झाल्याच्या नंतर सप्लाय होणार आहे. हदगाव व हिमायतनगर. निविदा किंमत खूप मोठा आकडा आहे, आपल्या दिमागाच्या बाहेरला आकडा आहे. एकूण किंमत एकक दशक शतक हजार दस हजार एक लाख दस लाख. मला काही लई मोजता येत नाही, लाखाच्या पुढे मला मोजता येत नाही मित्रांनो. असा हे मोठा आकडा आहे, तुम्हाला मोजता येत असेल तर तुम्ही काउंट करून घ्या. केंद्रित हिस्सा निधी इतका आहे, राज्य हिस्सा, लोकवर्गणी, तांत्रिक मान्यतेचे दिनांक, कार्य. तरी मित्रांनो अजून बराच कालावधी लागणार आहे. म्हणजे पूर्ण प्लॅनची टोटल डिटेलमध्ये इथं माहिती दाखवलेली आहे. असं आहे हे प्लॅन्ट. तर खूप मोठा प्लॅन्ट आहे आणि हे प्लॅन्ट चालू झाल्याच्या नंतर आमच्या या पूर्ण भागाला पाण्याचं खूप मोठं सुख होणार आहे. तर मित्रांनो आम्ही आता चाललो घराकडं. यशची आहे शाळा. किती वाजले यश? दहा वाजता शाळा आहे, आता वाजले असतील आठ. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो. ट्रक यायला बाईक.